हाय गाईज, स्वागत आहे तुमचं मराठी tarot रिडिंगमध्ये. फ्रेंड्स, या रिडिंगमध्ये आपण पाहणार आहोत की तुमच्या कोणत्या गोष्टीवर कोणती व्यक्ती जळत आहे. तर पहा फ्रेंड्स, इथं प्रेमाचंही कार्ड आलं आहे आणि पैशाचंही आहे. तर तुमच्या जीवनामध्ये असे काही लोक असतील की जे तुमच्या प्रेमावर खूप जळत आहे. त्यांना त्यांच्या तरुणपणामध्ये प्रेम मिळालेलं नसल्यामुळे त्यांना तुमचं प्रेम देखवत नाही. कदाचित ही व्यक्ती घरातलीही असू शकते किंवा बाहेरचीही असू शकते. तुमचं प्रेम त्यांना अजिबात देखवत नाही. ते तुमच्यावर खूप जळतात, तुमच्यावर वास ठेवून आहेत आणि ग्रहणाची एनर्जी आहे. कारण पहा, त्यांना त्यांच्या जीवनामध्ये जे काही मिळाले नाही ते तुम्ही मिळवलेलं आहे. तुमचं जीवन खूप सुखी आहे हे पाहून ते लोक जळत आहे. तुमचे पैशावरही काहींच्या लोकांच्या बाबतीत पैशांवरही काही लोक जळत आहेत. तर तुम्हाला त्या लोकांविषयी जज करायचं नाही, फक्त त्या लोकांपासून दूर राहायचं आहे. आणि काही लोकांचे लग्न खूप चांगले चाललेले आहे, त्यांच्या लग्नामध्ये त्यांच्या संसारामध्ये खूप प्रेम आहे हे पाहूनही काही लोक जळत आहे. तर तुमच्या जीवनामध्ये अशी कोणती व्यक्ती आहे का जी तुमच्यावर जळते, ते कमेंट्स करून नक्की सांगा. कारण इथं दोन्ही प्रकारची एनर्जी आलेली आहे, पैशाची आणि प्रेमाची. कारण प्रेमामध्ये तुम्ही काही निर्णय घेणार असाल, पैशामध्ये काही निर्णय घेणार असाल, तर आजूबाजूच्या लोकांना किंवा घरातल्या लोकांनाही जे जळणारे आहेत त्यांना सांगू नका. कारण तुमच्यावर कोण जळत आहे हे तुमचं तुम्हाला माहीत असणार आहे 100%. परंतु इथं फक्त कन्फर्मेशन करण्यासाठी ही रिडिंग केलेली आहे. जर तुम्हाला लागू झाली तरच ही रिडिंग घ्यायची आहे, निगेटिव्ह काही वाटून घ्यायचं नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.